आज आपण इथे अजून एक पारंपरिक रेसिपी पाहणार आहोत, ते म्हणजे मेतकूट कसं बनवायचं ते आज आपण इथे शिकणार आहोत. तर मेतकूट म्हणजे घरी सहज उपलब्ध असणाऱ्या धान्यांपासून सहज बनवता येणारी ही एक कोरडी चटणी आहे आणि अतिशय चविष्ट लागते. महाराष्ट्राच्या घराघरात ही मेतकूट बनवलं जातं. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच मेतकूट आवडतं आणि मेतकूट भात म्हटलं की आजीची आठवण येते. गरमागरम आंबेमोहर तांदळाचा मऊसूद भात, त्यावर मेतकूट, चवीला मीठ आणि ताटात तुपाची धार, सोबत पापड आणि लिंबाचं लोणचं, अर्थात स्वर्गसुख. नमस्कार, कृष्णाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण इथे मेतकूट कसं बनवायचं ते पाहूया. तर मेतकूट बनवण्यासाठी मी इथं चणा डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर इथे मी उडीद डाळ, गहू आणि तांदूळ घेतलेले आहेत. तर साधे रेशनिंगचे तांदूळ आहेत. 4 बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत, 3 अख्खे हळकुंड घेतलेले आहेत आणि हिंगाचा एक छोटा खडा मी इथं घेतलेला आहे. सोबतच मी इथं जिरे, धने आणि मेथी घेतलेली आहे. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला इथे मी कढईमध्ये हरभरा डाळ घेतलेली आहे आणि ही छान खमंग लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. शक्यतो तुम्ही ह्या डाळी भाजताना लोखंडी कढईचा वापर करा, यात छान डाळी भाजल्या जातात. तर इथे छान खमंग डाळ आपल्याला भाजून घ्यायचे. थोडेसे इथं भाजल्यानंतर मी यात हळकुंडाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता या डाळीसोबतच हे हळकुंड सुद्धा मी छान भाजून घेणार आहे. शक्यतो घरचं मेतकूट बनवा, बाहेरचं मेतकूट चवीला थोडं वेगळं असतं, घरचं मेतकूट अतिशय सुंदर होतं. तर एक 7-8 मिनिटांनी तुम्ही बघू शकता डाळ खमंग भाजली गेलेली आहे. आता ही डाळ आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे. पूर्ण थंड करून घेतल्यानंतर आपण हे सगळं बारीक करणार आहोत. हरभरा डाळ भाजून झालेली आहे. आता इथं मी उडीद डाळ घेतलेली आहे, सोबतच मी यात जे साधे तांदूळ आहेत तेही ॲड करणार आहेत आणि हे दोन्ही छान खमंग भाजून घेणार आहेत. तर जसं मी मगाशी म्हटलं, अगदी लालसर होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मुठशेक इथे भाजून घेऊ नका आणि छान खमंग एक 5-1 मिनिटात छान खमंग मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे छान भाजून घ्यायचे आहे. तर मेतकूट म्हणाल तर आजारी माणसाच्या तोंडाला जेव्हा चव नसते तेव्हा हे मेतकूट जर खाल्लं तर छान तोंडाला चव येते आणि अतिशय पौष्टिक असं हे मेतकूट आहे, त्यामुळे घरात तर हवंच. आणि इथे डाळ आणि तांदूळ भाजून झालेला आहे. आता यातच मी गहू भाजून घेणार आहे. तर गहू सुद्धा आपल्याला छान खमंग भाजायचे आहेत. जसं आपण ज्वारीच्या लाह्याचे जसे पॉपकॉर्न्स होतात तसेच हे पॉपकॉर्न या गव्हाचे पण झाले पाहिजेत, इतपत हे गहू छान भाजले गेले पाहिजेत. तर इथे तुम्ही पाहू शकता की गहू थोडेसे भाजले गेलेले आहेत. आता इथे मी यात हिंगाचा खडा ॲड करणार आहे आणि तो हिंगाचा खडाही या गव्हाबरोबर छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एक 2-3 मिनिटं मी पुन्हा एकदा छान हे भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता की कुठे कुठे गहू असे उडत आहेत आणि त्याचे हलकेसे पॉपकॉर्न्स होत आहेत. खूप काही मोठा शेप होत नाही, थोडंसं तिथे त्याला पॉपकॉर्न्स होतात त्याचे. तर बघू शकता की छान खमंग असे हे गहू भाजत आलेले आहेत. अजून एक 2-3 मिनिटं हे गहू मी असेच भाजून घेणार आहे. परफेक्ट. माझ्या घरात हे मेतकूट सगळ्यांना आवडतं, त्यामुळे आवर्जून माझ्याकडे मेतकूट बनवलं जातं. इथे तुम्ही बघू शकता की गहू भाजले गेलेले आहेत, छान ते असे तडतड उडत आहेत. आता गहू सुद्धा आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहे. यानंतर ही कढई मी एकदा स्वच्छ कपड्याने पुसून घेणार आहे आणि आता यात आपल्याला मसाले भाजून घ्यायचे. तर त्यासाठी मी इथं जिरे, धने ॲड केलेले आहेत आणि त्याचबरोबर मेथ्या. येस, यासोबतच ज्या बेडगी मिरची आहे, आपण कलरसाठी ही बेडगी मिरची वापरलेली, इथं मी तिखट मिरचीचा वापर केलेला नाही, तर बेडगी मिरची ही मी इथं भाजून घेणार आहे. तर अख्खी ती नीट भाजली जात नाही म्हणून मी इथं त्याचे थोडे थोडे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे तुकडे यात मी ॲड केलेले आहेत. आणि आता हेही छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. एक 2-3 मिनिटं लागतात याला. तर हाय फ्लेमवरती हे सगळं भाजू नका, अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सगळं छान खमंग भाजून घ्यायचं आहे. तर इथे मस्त असा ह्याचा धने आणि जिऱ्याचा भाजताना एक छान सुगंध पसरलेला आहे, छान वास येतो याचा. आणि हे सुद्धा आपलं इथं छान भाजून झालेलं आहे. आता आपण ते बाजूला काढून घेणार आहोत. मिरच्याही छान भाजल्या गेलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे सगळं भाजलेले जे जिन्नस आहेत हे आपल्याला सगळे थंड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला हे मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचे आहेत. येस, तर तुम्ही इथे बघू शकता हे छान सगळं थंड झालेलं आहे आणि आता हे आपल्याला मिक्सरवरती छान बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक वाटून घेतल्यानंतर ते मी चाळून घेणार आहे की जेणे छान मऊसूत असं हे मेथकूटची चटणी रेडी झाली पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं हे मेतकूट रेडी झालेलं आहे. आता यावर मी इथं गरम गरम भात घेतलेला आहे. तर मला आता सध्या माझ्याकडे आंबे मोहर अवेलेबल नव्हता, सो मी इथं इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. त्यावर ही मस्त अशी मेतकूटची चटणी ॲड केलेली आहे आणि मस्त असं तुपाची धार मिळेल. तर हे खूप सुंदर लागतं, तुम्ही नक्की बनवा. माझ्या मुलीला तर हे मेतकूट आवर्जून ती टिफिनलाही घेऊन जाते, तिला जबरदस्त आवडतं. आणि असाही उन्हाळा आहे, उन्हाळ्यात जास्त जेवण जात नाही, तर दुपारच्या जेवणासाठी आपण हा मेतकूट भात नक्कीच ट्राय करू शकतो. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की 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 कळवा. तसेच माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.